इच्छा असते ना की सरांच्या समोर आपलं काव्य वाचन व्हावं. कवितेचं नाव आहे स्वप्न. स्वप्न हवे गंधाळलेले, स्वप्न हवे गंधाळलेले, प्राजक्ताच्या सड्याप्रमाणे, भाव मधुर गुंफलेले, भाव मधुर गुंफलेले, राधेच्या प्रीतीप्रमाणे. मृत्तिकेचा सुगंध व्हावा तना मनात झिरपणारा, मृत्तिकेचा सुगंध व्हावा तना मनात झिरपणारा, मुखड्यावरचे तेज जणू चंद्राला लाजवणारा. तुझी माझी प्रीती ही, तुझी माझी प्रीती ही, बंध सारे तोडलेले, डोळे असे आरस पाणी प्रतिबिंब सांडलेले, डोळे असे आरस पाणी प्रतिबिंब सांडलेले. कवित तुझ्या येता, कवित तुझ्या येता, भास जणू स्वर्गाचे, ओथंबलेल्या अधरातून मळे व्हावे सुगंधाचे, ओथंबलेल्या अधरातून मळे व्हावे सुगंधाचे. ओढ तुझ्या सानिध्याची, ओढ तुझ्या सानिध्याची, गळा गुंफले हात तुझे, श्वासामध्ये श्वास गुंफुनी तुझा नि माझा भेद नसे, श्वासामध्ये श्वास गुंफुनी तुझा नि माझा भेद नसे, तुझ्यातच सारे विश्वभासे, तुझ्यातच सारे विश्वभासे. धन्यवाद.